अमित शहा यांच्या गुगलीवर जरांगे चिडीचूप. आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगेंकडून शरद पवारांची पाठराखण. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस, लोकल संथ गतीने, सखल भागात पाणी. कोकणातही पावसाची दमदार हजेरी, अनेक नद्या इशारा पातळीवर. रायगडातील चार तालुक्यातील शाळांना सोमवारी सुट्टी. सोमवारपासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन, मंगळवारी अधिवेशनात अर्थसंकल्प मांडणार. अमेरिकी निवडणुकीतून बायडेन हटले, कमला हॅरिस यांना समर्थन. औरंग्या समर्थक टोळीचे उद्धव प्रमुख, औरंग्याच्या समर्थनासाठी उद्धव अग्रेसर, गृहमंत्री अमित शहा यांचा घणाघात. शरद पवार भ्रष्टाचाराचे सरदार, देशात पवारांनी भ्रष्टाचार रुजवला, अमित शहांचा शरद पवारांवर हल्लाबोल.